आपल्या या पॅव्हलमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, कारण हा तुमचा मान सन्मान आहे आणि सन्मानाने तुम्ही येऊन आशीर्वाद आणि मार्गदर्शन द्यायचं आहे. एक चांगला फटका होता, एक मैदानी ग्राउंड शॉट होता. कृपया कमिटीने जे प्रमुख पाहुणे आले, मगाशी झालेल्या सामन्यात उपविजेता संघ वरचेवाडी या संघाला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येतोय, कारण हार असली तरी तुम्ही प्रत्येकाने केलेली मेहनत हीच खरी जीत आहे. पुढचा जो आता मागील सामना झाला त्यामध्ये विजयी संघ झाला आलिमवाडी संघ, त्या संघातील ओंकार या क्रिकेटपटूने पॅव्हलियनमध्ये येते, जेणेकरून तुमचा सामनावीरचा सन्मान आम्ही
बॅट्समॅनचं नाव सांगायचं आहे. Non strike batsman name.
या स्पर्धेसाठी ईशा मुल्लाजी साहेब आलेत. कृपया आपण या पॅव्हलियनमध्ये येऊन सन्मानाने आम्हाला मार्गदर्शन आणि दर्शन देऊन आशीर्वाद द्यायचे. तुमचा याच्यातून सन्मान आम्ही करणार आहोत. कृपया पॅव्हलियनमध्ये या. संघाची वाढती धावसंख्या 5. सन्मान करतील मुल्लाजी यांचा सन्मान होताना. धन्यवाद, आभारी आहोत. धावसंख्या झाली 5, 5. पुढचा चेंडू मैदानात उतरतो आणि एक चांगली लेंथ, एक चांगला टप्पा, एक चांगली उंची ठेवून आपली स्पर्धेतील एक कला दाखवतोय तो हा क्रिकेटपटू.
त्याला का नाही रे घेतली? त्याला घेणार होतो.
फलंदाजाला मात्र काही अंदाज भेटत नाही, त्याला वेग समजत नाही किंवा त्याला एखादा लेवल अजून पकडता येत नाही आणि तो नक्कीच पकडेल आणि बोलल्याप्रमाणे नक्कीच पकडला.
मॅच कधी झालीस?
एक फटका मारण्याचा प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला किती यश भेटतो पाहूया. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं धावतीवर आणि 2 धावा नक्कीच भेटतील.
एकमेकाला साथ सोबत देत आहेत, प्रत्येकाची पाठ थोपटली जाते, प्रत्येकाला हात दिला जातो, कारण हा विजय कोणाचा एकाचा नसतो, तर प्रत्येकाच्या हातभारानेच विजय हा साकार करण्यात येतो. फक्त 11 प्लेयरचा हा विजय नसतो, तर या मैदानाबाहेर बसलेल्या क्रिकेटपटूंचा आणि क्रिकेट प्रेमींचं सुद्धा यामध्ये महत्वाचं मोलाचं असं योगदान, मार्गदर्शन आणि आशीर्वाद असतात, म्हणूनच आपण जिंकतो. आणि हा पेटवला पेटवला लावलेला पेटवला घेऊन आणि मला वाटतं चौकार, एक चांगला कॅच पकडण्याचा प्रयत्न होता, पण मला वाटतंय ओके चौकाराच्या अलीकडे पलीकडे जाऊन उंचीवर त्याने जो बॉल अडवला त्यासाठी खरंच पंच 3 धावा 2 ओव्हर पण झाले, 2 धावा. ओके, एक शेवटच्या बॉलला चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं, नक्कीच चौकाराच्या दिशेने बॉल गेला होता आणि बाउंड्रीवरती एखादी उंच अशी झेप घेऊन अलीकडे पलीकडे जाऊन असा तो चौकार अडवलाय. नक्कीच इथे शक्ती नाही, इथे युक्ती लागते आणि ही युक्ती कामाला आले आणि 4 धावा जाणार होत्या तिथे 2 धावा गेल्यात आणि या 2 धावेचं महत्व विजयाच्या शेवटच्या क्षणाला समजतं आणि म्हणूनच प्रत्येकाचे प्रयत्न हे मोठे असतात. चला या मैदानात या लवकरात लवकर सामना सुरू करा आणि पुढे वाटचाल करूया. सर्वांचं हृदय, सर्वांची नजर, सर्वांचं मन या मैदानात अडकलंय, कारण इथे असलेल्या सर्व ट्रॉफ्यांवरती कोण कोणाचं नाव करवत आहे ते पाहूया. आता महाडिक सर आपलं समालोचन करतील.
चला पंच, कृपया पंचाला विनंती आहे नानूला, सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. दोन्ही पंच आपल्याला फायनल खेळवायचे आहे. उद्या सोमवार आहे, उद्याला आपण फायनल घेऊ शकत नाही, आजच फायनल खेळवायचे आहे, फास्ट खेळवायचं आहे. कृपया सामन्याला एक्साइट द्यायचं थोडा. या पुढे सामना मोरया 11 ब विरुद्ध पाकरवाडी ई, दोन्ही संघाचे कर्णधार कृपया नाणेफेकीसाठी यायचे.
धन्यवाद महाडिक साहेब.
त्या स्पर्धेचा शेवटचा टप्पा पण गाठतो आणि लवकरात तो पार करू आणि या ट्रॉफीवरती नाव कोरवण्याची संधी लवकरच आपल्याला बघायला भेटेल. हा चमत्कार, हा साक्षात्कार आणि हा विजय बघण्यासाठी तुम्ही आम्ही आतुरलेलो आहोत. कृपया गोलंदाजाचं आणि फलंदाजाचं नाव सांगायचं आहे.
शुभम, शुभम.
गोलंदाजाचं नाव प्रणव, शुभम, ओके.
मोरया इलेव्हन ब विरुद्ध पाकरवाडी ब, दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीसाठी यायचं आहे. मोरया इलेव्हन ब विरुद्ध पाकरवाडी ब. नाणेफेक पाकरवाडी ई संघाकडे, त्याने बॉलिंग प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय.
नक्कीच अमीर याने बाजारात षटकार मारून समोरच्या संघाचा बाजार उठवलाय, कारण पहिल्या बॉलपासून बाजार उठवायला सुरुवात केली त्या अमीर याने. एक डावखुरा असा फलंदाज सीमेच्या आर पार आणि बाजारापर्यंत नेऊन बॉल पोहोचवतो आणि समोरच्या संघाचा गोलंदाजाचा बाजार उठवतो. कारण बाजारात नाव गाजवायचं असेल तर बाजार उठवावा लागतो. तसंच काही मनात धरून समीर आपला अमीर, माझा एक वर्गमित्र, बाजार उठवण्याच्या प्रयत्नात. एक चांगला गोलंदाज आहे तो, चांगला फलंदाज आहे, एक चांगला कर्णधार आहे. हे अनेक कलागुण त्या क्रिकेटपटूच्या अंगामध्ये आहेत आणि तो नक्कीच प्रत्येक मुंबईच्या मैदानात म्हणा किंवा गावच्या मैदानात म्हणा ते कला आविष्कार दाखवतो. पुढचा चेंडू जिंकण्यासाठी 8 बॉल 10 धावांची गरज. आणि हा चांगला फटका आहे. कोणतीही दिशा द्या, मला आशा आहे किंवा मला उषा आहे, असा एक संदेश दिलाय त्या अमीरने. जिंकले. हॅलो, लावा. विजयाचा जय जयकार उत्सव करा.
हॅलो, हॅलो, कोण आहे? कोण डीजे? हॅलो.
असा डेंजर हाय बॅट्समन भावेश पवार यो लेफ्टी, ऑलराऊंडर गोरसईचा भावेश पवार यो लेफ्टी.